मित्रांनो, आज मी जी कविता तुमच्यासमोर सादर करणार आहे, ही कविता सादर करण्यापूर्वी या कवितेची पार्श्वभूमी आपल्यासमोर मी मांडतोय की आज आपण बघतोय राजकारणासाठी सत्तेच्या सोपान चढण्यासाठी, सत्तेपर्यंत पोहोचण्यासाठी देशामध्ये जाती धर्मामध्ये वेगवेगळ्या प्रकारे विष कालवलं जात आहे. सत्ता मिळवणं एनकेन प्रकाराने स खुर्चीचा लाभ घेणं याच्यासाठी आज आपल्या देशामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे पक्ष आहे ते वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या जातींमध्ये वेगवेगळ्या धर्मामध्ये द्वेष पसरवण्याचं काम करत आहे. आणि आपल्याला आठवत असेल दोन हजार दोनमध्ये गुजरातमध्ये दंगली उसळल्या होत्या, त्यामध्ये हजारो लोकांचे कत्तल झाले होते. आणि त्या पार्श्वभूमीवर गांधी जयंतीच्या दिवशी मी सादर केलेली ही कविता आज पुन्हा एकदा तुमच्यासमोर सादर करतोय. खरं तर ही कविता मी अठ्ठावीस ऑक्टोबर सॉरी अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चारला सादर केली होती आणि त्याला पार्श्वभूमी येणारी गांधी जयंती होती आणि म्हणून या कवितेचं शीर्षक आपल्यासमोर सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे गांधी तुमच्या देशात. गांधी तुमच्या देशात जळतो आहे गुजरात, गांधी तुमच्या देशात जळतो आहे गुजरात, धर्मांधतेच्या भस्मासुरांचे बळकट झाले हात. गांधी तुमच्या देशात जळतो आहे गुजरात, धर्मांधतेच्या भस्मासुरांचे बळकट झाले इथे हात. गांधी तुमच्या देशात, गांधी तुमच्या देशात गुदमरतोय सत्याचा श्वास, गांधी तुमच्या देशात गुदमरतो आहे सत्याचा श्वास, सत्यमेव जयते म्हणून आम्ही धरायची किती आस, सत्यमेव जयते म्हणून आम्ही धरायची किती आस. गांधी तुमच्या देशात, गांधी तुमच्या देशात खेडी झाली भकास, गांधी तुमच्या देशात खेडी झाली भकास, खेड्यांकडे चला मंत्र सांगणार कोणाला खास, खेड्यांकडे चला हा मंत्र सांगणार कोणाला खास. गांधी तुमच्या देशात, गांधी तुमच्या देशात विदेशीचा जय जयकार. आपल्याला माहिती गांधीजींनी स्वदेशीचा पुरस्कार केला होता, परंतु आज परिस्थिती उलट आहे. विदेशी इम्पोर्टेड वस्तूंना पण जास्त महत्त्व देतं. या पार्श्वभूमीवरच्या ओळी आहे, गांधी तुमच्या देशात विदेशीचा जय जयकार, सत्तेच्या संघर्षात सारेच झाले लाचार, सत्तेच्या संघर्षात सारेच झाले लाचार. गांधी तुमच्या देशात भ्रष्टाचाराचे महापूर. गांधी तुमच्या देशात भ्रष्टाचाराचे महापूर. द्वेषाग्नीच्या ज्वाळांमध्ये मानवता झाली चक्काचूर. द्वेषाग्नीच्या ज्वाळांमध्ये माणुसकी झाली चक्काचूर. गांधी तुमच्या देशात, गांधी तुमच्या देशात हिंसा स्वस्त झाली. गांधी तुमच्या देशात हिंसा स्वस्त झाली. अहिंसेच्या मार्गावर नाही कुणीच वाली. अहिंसेच्या मार्गावर नाही कुणीच वाली. धन्यवाद.